दिवस अगदी धमाल गेला. वसुबारस म्हटलं की सणाची गोडवी वेगळी. सकाळपासून घरात कामधंदे चालूच होते, तर म्हटलं चला आधी स्वतःसाठी थोडा फेस्टिव्ह मूड ऑन करूया, म्हणून आधी मस्त दिवाबत्ती केली. त्यानंतर घरात अगदी सगळं वातावरण पॉझिटिव्ह झालं, सणाची खरी मजा वाटली. त्यानंतर कपड्यांच्या घड्या घातल्या, ओले असलेले कपडे दोरीवरती टाकले. एकटी घरात असल्यामुळे बोर झालता, म्हणून मस्त जीन्स वगैरे घालून रेडी झाले. अहोंना थोडासा मस्का मारला आणि म्हटलं चला थोडा मूड फ्रेश करूया, म्हणून आम्ही दोघांनी मिळून ठरवलं लाँग ड्राईव्हला जाऊया आणि दिवाळीचं डेकोरेशन सगळ्यांना दाखवूया. रस्त्यावर दिव्यांचा अगदी झगमगाट, लॅटर्न, सजावट सगळं एकदम वाव. हळूहळू गाडीवरती येताना दोघांनी प्रत्येक कोपऱ्याचा आनंद घेतला. दिवाळीचं ते वातावरण मनात भरून गेलं. फिरून झाल्यावर पोटात भूक लागली होतीच, म्हणून गेलो थेट शिवनेरी भेळ हॉटेलमध्ये. तिथे मस्त शिवनेरी स्पेशल भेळ आणि सँडविच ऑर्डर करून दोघांनी पोटभर जेवण आणि धमाल केली. तर हा होता आजचा माझा फुल ऑन वसुबारस स्पेशल व्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा तुमचा वसुबारस कसा गेला. Bye bye.